Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. लोकशाहीचा उत्सव म्हणजे मतदान प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झाली आहे. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधील उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी शहरामधील प्रगती विद्यालयामधील बूथवरती सहकुटुंब जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावलाय. 20 नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून विधानसभा मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. राहुरी शहरामधील प्रत्येक बूथवरती सकाळपासूनच मतदारांची गर्दी दिसून आली आहे. राहुरी नगर पाथर्डीचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यासह माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे, सौ सोनालीताई तनपुरे, सौ सुजाताताई तनपुरे यांनी सहकुटुंब बूथवरती जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे आणि माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी मतदारांच्या भेटी घेतल्या. तसेच सर्व मतदारांनी आपलं मत वाया न घालवता मतदान करावं असं आवाहन मतदारांना केलं आहे. प्रत्येक बूथवरती तनपुरे आणि कर्डिले यांच्या कार्यकर्त्यांनी मतदारांना मार्गदर्शन करण्यासाठी व्यवस्था केली होती. यामध्ये रावसाहेब चाचा तनपुरे, हर्ष तनपुरे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार तसेच माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे, अरुण ठोकळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली परराज्यामधून आलेल्या पोलीस आणि होमगार्ड जवानांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आज राहुरी शहरामध्ये इथं प्रगती विद्यालय या केंद्रावरती मतदान केलं. आमच्या सर्व कुटुंबांनी मतदान केलेलं आहे. राहुरी शहरात मी आता सकाळपासून बघतोय तर अत्यंत खूप मोठ्या प्रमाणावर उत्साहाची भावना मतदारांमध्ये आहे आणि मला खात्री आहे की लोकांची बॉडी लँग्वेज बघून, लोकांचा उत्साह बघून मला खात्री आहे की निश्चित विजय माझा त्या ठिकाणी होईल.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप उत्साह आहे आणि महाविकास आघाडीला विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र, सर्वत्र सर्व लोकांचा अतिशय चांगला पाठिंबा आहे आणि म्हणूनच मतदार बंधू मोठ्या उत्साहाने या ठिकाणी मतदानाला येतात. आपल्या राहुरी मतदारसंघाचा तर प्रश्नच नाही, आपला विजय हा निश्चित आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रामध्ये मतदान सुरू आहे. माझी सर्व मतदार बंधूंना एक विनंती आहे की आजचा दिवस हा सुट्टीचा नाही. संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे मतदानाचा, तो आपण बजावलाच पाहिजे. मतदान करा, मतदानावाचून राहू नका, एवढीच विनंती मी सगळ्या मतदार बंधूंना करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.